आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
केशव शिवणी, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे केशवराज मंदिर जीर्णोद्धार, केशवराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा संपन्न होत आहे. त्यानिमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन सुद्धा करण्यात आले आहे. या दरम्यान आज केशवराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळ्याला असंख्य भाविक उपस्थित होते. तसेच या निमित्ताने आज हरिभक्त परायण केशव महाराज बुधवार, शंकरराव उगलमुगले सर, शंकरगड जागदर यांची विशेष उपस्थिती होती. तसेच पुढील उर्वरित सप्ताहातील श्रवण सुखाचा भाविकांनी अवश्य लाभ घेण्याचे आवाहन केशवराज मंदिर समितीचे विश्वस्त प्रसिद्ध उद्योजक वसंतराव उदावंत यांनी केलं आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रघुनाथ आघाव, लोणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.